यानंतर मी आमच्या अनुजाताईंना विनंती करतो की अनुजा विक्रमदादा शिंदे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम मी सर्व महापुरुषांना, महामानवांना अभिवादन करते. येथे उपस्थित असणारे सर्व मान्यवर, जीवाभावाचे कार्यकर्ते आणि तुम्ही जे इथे सर्व आवर्जून आला आहात त्यांनाही मी वंदन करते. आमच्या आईवडिलांना ज्यांच्याकडून पुरोगामी विचारसरणीचं आणि निस्वार्थ समाजकार्याचं समाजकार्याचा वारसा मिळाला अशा कैलासवासी मान माननीय दगडोजी पाटील शिंदे आणि कैलासवासी मान माननीय गोविंदराव पाटील चिखलीकर यांनाही मी इथे अभिवादन करते. विद्यमान आमदार श्यामसुंदरजी शिंदे यांचा I S officer असल्यापासूनचा ते आज मागच्या पाच वर्षांमध्ये लोहा कंधारचे आमदार, लोकांच्या हक्काचे सच्चे लोकनेता असल्यापर्यंतचा कार्यकाल अभूतपूर्व राहिला आहे आणि ह्याची प्रत्येकाला जाणीव झालेली आहे. ह्यापूर्वी ज्या काही लोकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे, त्यांनी त्यांच्या कार्याचा अहवाल केला आहे किंवा तुम्हीही पाहू शकता. परंतु आज मी बोलताना इथे एक घरची मुलगी किंवा सून म्हणून सांगते की लग्न झाल्यापासून मागच्या सात महिन्यांपर्यंत सात महिन्यांमध्ये मी अशा असंख्य लोकांना भेटली आहे की ज्यांनी अगदी डोळ्यात पाणी आणून माझा हातात हात घेऊन शिंदे साहेबांनी केलेल्या उपकारांचे किंवा त्यांनी केलेल्या मार्गदर्शनांचे, त्यांनी केलेल्या मदतीचे असंख्य उदाहरण मला दिलेले आहेत आणि त्यामुळे त्यांचा प्रत्येक वेळेस मला फक्त सार्थ अभिमान वाटलेला आहे. खरं राजकारण म्हणजे अहोरात्र केलेलं केलेलं निस्वार्थ समाजकार्य हे मला माननीय Aashatai Shinde यांनी केलेल्या दिवस रात्र मी ज्यांना पाहते, ज्या दिवस रात्र काम करत असतात, मतदारसंघात फिरत असतात, त्यांना पाहून कळलं. त्यांनी दिवसभर म्हणजे सकाळचे सात वाजलेले असो किंवा रात्रीचे अकरा बारा वाजलेले असो, त्यांनी लोकांचे असंख्य कॉल त्या उचलतात, दिवसभर त्या फोनवरती असतात, मतदारसंघात असतात, लोकांचे प्रश्न, आरोग्य, शिक्षण, रस्ते, रोजगार या बाबतीचे जे प्रश्न जेव्हा मी त्यांना सोडताना पाहते तेव्हा मला वाटतं की प्रत्येक गावाला, प्रत्येक तालुक्याला आणि प्रत्येक जिल्ह्याला, राज्याला आणि इनफॅक्ट देशाला सुद्धा असा लोकनेता लाभावा. पण एक मात्र नक्की आहे की ही फक्त सुरुवात आहे आणि फक्त आणि फक्त सुरुवात आहे, कारण की मागच्या पाच वर्षाआधीपर्यंत विकासापासून वंचित राहिलेल्या लोहा कंधारच्या विकासाची ही फक्त सुरुवात आहे. बराच निधी गावांपर्यंत, तांड्यांपर्यंत पोहोचला आहे, बरेच रस्ते बांधले गेलेले आहेत, हॉस्पिटल उभारलेली आहेत, आपण पाहतोय किती विकास कामं झालेली आहेत, पण आणखीनही खूप काही करण्यासारखं आहे आणि आपल्या आपल्या पुढच्या पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे सगळ्यांनी एकत्र मिळून करायचं आहे.
खरं राजकारण आणि खऱ्या राजकारणाचा हेतू म्हणजे काय? खरं राजकारण म्हणजे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणारा विकास, आर्थिक शृंखलेच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलेला विकास, ज्याचं कोणीच नाही त्याचा लोकनेता बनणं म्हणजे खरं राजकारण. आणि त्यासाठी शिंदे कुटुंब नेहमीच तत्पर राहिलेलं आहे, आजही आहे आणि पुढेही राहील. ही मी आणि हे सर्व कार्यकर्ते जे इथे उपस्थित आहेत ती शाश्वती तुम्हाला देऊ शकतात. पण टाळी एका हाताने कधीच वाजत नाही. टाळी वाजायला नेहमी दोन हात लागतात. फक्त विकासाभिमुख नेता असणं हे गरजेचं नाहीये. त्यासाठी ज्या जनतेचा विकास आपण करतोय, ज्या मतदारसंघाचा विकास आपण करतोय, त्या मतदारसंघाने पण विकासाभिमुख होणं महत्त्वाचं आहे. जेव्हा लोकनेता आणि विकासाभिमुख जनता एकत्र येते तेव्हाच ही विकासाची टाळी वाजली जाते. त्यामुळे Aashatai Shinde, श्यामसुंदरजी शिंदे यांची राजकारणातली ही जी दूरदृष्टी आहे, त्यांच्या विकासांची जी स्वप्न आहेत ती पूर्ण होण्यासाठी तुमच्या विश्वासाची जोड असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा विश्वास तुम्ही सर्वांनी आत्तापर्यंत दाखवला आहे, आजही दाखवतायत आणि पुढेही दाखवतील, ह्यात मला अजिबात शंका नाही. आणि ह्याच विश्वासावरती मी माझ्या भाषणाचा समारोप घेते आणि धन्यवाद.